महत्त्वाची मोठी बातमी, राज्य सरकारनं रब्बी अनुदानासाठी सात हजार आठशे पंचेचाळीस कोटी रुपये वाटपाला मंजुरी दिली आहे. यात मराठवाड्यात सर्वाधिक चार हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपये वाटप होणार आहे. विदर्भातील अकरा जिल्ह्यांमधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दोन हजार पाचशे चव्वेचाळीस कोटी रुपये वाटप होईल. पुढील काही दिवस.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात उर्वरित राहिलेला पीक विमा नुकसान भरपाई तसेच रब्बी अनुदान अनुदानाचा टप्पा वाटप करण्यासाठी मान्यता भेटली आहे. या ठिकाणी बघू शकता, अखेर सरकारने निर्णय घेतला, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे देणार आहोत असं सांगितलं असून अठरा जिल्हे ब्याण्णव तालुक्यांची यादी आलेली असून आता या ठिकाणी पूर्ण पैसे वाटपाचा निर्णय जाहीर झाला आहे. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नुकसान भरपाईचे पैसे आता मिळणार असून मुंबई या ठिकाण या ठिकाणाहून पीक विमा वाटपाचे आदेश आता आलेले आहेत. तर इकडे बघा, सरकारच्या माध्यमातून पूर्ण सर्वची सर्व याद्या जाहीर झालेल्या आहेत. पैसे न येण्याचं कारण म्हणजे सरकारला जे आहे ते सध्या स्थितीला लाडक्या बहिणीला पैसे द्यायचे होते. लाडक्या बहिणीला ऑक्टोबर हप्त्याचा दीड हजार रुपयांचा हप्ता देणं सुरू असल्यामुळे सरकारने जे आहे ते शेतकऱ्यांचा पीक विमा थोड्या दिवसासाठी थांबवला होता. मात्र लाडक्या बहिणीला पैसे देणं झालं असून आता डीबीटी प्रक्रिया शेतकऱ्यांसाठी सुरू झालेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रति शेतकरी कोणाला सतरा हजार पाचशेचा पीक विमा, कोणाला पंधरा हजाराचा, कोणाला बारा हजार रुपयांचा पीक विमा असा टप्पा सरकार सुरू करत आहे. पीक विमा नुकसान भरपाईचे हे सर्व पैसे आता जमवणार आहे. तसेच आता आलेल्या माहितीनुसार रब्बी पेरणीसाठी प्रति शेतकरी दहा हजार रुपये काल सरकारने मंजूर केलेले असून आता ते वाटप होणार असून ते पण पैसे अठरा जिल्ह्यात व ब्याण्णव तालुक्यात सर्वात आधी जमा होणार आहेत. आता नेमके कोणते अठरा जिल्हे आहेत, कोणते ब्याण्णव तालुक्यात की त्या ठिकाणी सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत, आता त्यांची यादी आपण बघणार आहोत. त्यासाठी लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर चला सर्व काय आपण पाहूयात. तर बघा, अखेर आनंदाची बातमी आलेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे वाटपाचा निर्णय सरकारने घेतला. मुख्यमंत्री काय म्हणाले ते पण तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. तर या ठिकाणी बघा, पीक विमा पुढील टप्पा सरकारने वाटप करण्यास मान्यता दिली. आता पैसे वाटपाच्या तारखा सरकारने सांगितल्या, तसेच कोणवारी पैसे पूर्ण जमवणार, कोणत्या तारखेला पैसे जमवणार ती पण माहिती सरकारने डायरेक्ट जाहीर केलेली आहे. आता आलेल्या माहितीनुसार सरकारने माहिती जाहीर करताच आता एकोणीस जिल्ह्यातील सॉरी अठरा जिल्ह्यातील व ब्याण्णव तालुक्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत आहे. जर या अठरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या पण जिल्ह्याचं नाव सरकारने घेतलेलं असेल तर तुमच्या बँक खात्यात पीक विमा सतरा हजार पाचशे रुपयांचा येणार म्हणजे येणार व नुकसान भरपाई अठरा हजार पाचशे रुपयांपर्यंतचे बँक खात्यात आता जमवणार आहे. कारण शेवटचा टप्पा आहे, ज्यांना पैसे मिळाले नाहीत त्यांना आता सरकार या माध्यमातून पूर्ण पैसे आता देणार आहे. ही एक सर्वात मोठे आनंदाची दिलासा देणारी बातमी आहे. मात्र प्रत्येक शेतकऱ्याला सरकारने सांगितलेली ही दोन कामे करायची आहेत. जर सरकारने सांगितलेली ही दोन कामे तुम्ही पूर्ण केली नाही तर तुमच्या बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार नाहीत, ही गोष्ट लक्षात घ्या. जर तुम्हाला पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे पाहिजे असतील तर तुम्हाला काही कामे देखील आता करावी लागणार आहे. तर चला आता सर्व काय आपण माहिती बघणार आहोत. आता यादीमध्ये कोणते जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यांची नावे, तालुक्यांची नावे पण सांगणार आहे, जेणेकरून जे शेतकरी मित्र आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांना त्यांच्या तालुक्याची जिल्ह्याची बातमी बघायला मिळेल. आपल्या जिल्ह्याचं नाव यादीत आहे का, तालुक्याचं नाव यादीत आहे का ते पण बघायला मिळणार आहे. जर असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात आता पैसे जमा होणार आहेत. तर चला आता कोणते जिल्हे आहेत, तालुके आहेत ते पण पाहूयात. त्यानंतर नेमकी कोणती दोन कामे करावी लागणार आहेत ते पण पाहूयात, कारण ही दोन कामे केली तरच पीक विमा नुकसान भरपाईच्या यादीमध्ये तुमचे नाव येईल व तुम्हाला पैसे मिळतील, अन्यथा तुमचं नाव पीक विमा नुकसान भरपाईच्या यादीत यायचे नाही व तुम्हाला पैसे पण भेटायचे नाही. तर कोणती कामे करायची आता सर्व काही राहिलेल्या व्हिडिओत बघणार आहोत. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ पाहत चला. तर बघा आता या ठिकाणी जिल्ह्यांची यादी आलेली आहे. आता कोणती कामे करायची त्यापूर्वी आपण काय करूया, जिल्ह्यांची यादी बघूयात. यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का, तालुक्याचं नाव आहे का ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर इकडे बघा पहिला जिल्हा सातारा आहे. सातारा जिल्ह्यात शंभर कोटींपेक्षा अधिकचा निधी मंजूर झालेला असून यामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त रक्कम वाटप झालेली आहे. उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कोणाला तेरा हजार रुपये, कोणाला पंधरा हजार रुपये अशी रक्कम सातारा जिल्ह्यामध्ये वाटपाला मंजुरी भेटलेली आहे. त्यामुळे काळजी करू नका, सातारा जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहेत, म्हणजे जमा होणार आहेत, पण ती पण टोटल रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकार टाकणार आहे. त्यानंतर अठरा हजार पाचशे रुपयांचे नुकसान भरपाई पण प्रति शेतकरी जमा होणार आहे. म्हणजे प्रति शेतकरी एका शेतकऱ्याला अठरा हजार पाचशे रुपये नुकसान भरपाईचे पण मिळणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी आनंदाची बातमी आता आपण बोलू शकतो. या ठिकाणी बघा काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सतरा हजारचा पीक विमा देखील आता सोडण्यास सुरुवात होत आहे. हे सर्व काही पैसे बळीराजाच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होतील. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आपण शेतकऱ्यांसाठी देखील बोलू शकतो. तर चला सातारा जिल्हा तर झाला, त्यानंतर काही तालुके आहेत त्यामध्ये बघू शकता जत तालुका. जर तुम्ही या जत तालुक्यातील राहणारे असाल तर तुमच्या पण बँक खात्यामध्ये पूर्ण पैसे आता वाटप होणार आहेत. जत तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती टोटली रक्कम आता जमा होणार असून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. या तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता आलेल्या माहितीनुसार हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये वाटप होणार आहे. त्यामुळे जर या यादीमध्ये आता तुमच्या तालुक्याचं नाव असेल तर शंभर टक्के पैसे मिळतील. आता बघा तालुक्यांच्या यादीत जत तालुक्याचं नाव आहे. त्यानंतरचा तालुका इंदापूर तालुका. इंदापूर तालुक्यात देखील आता पैसे मंजूर झालेले असून इंदापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना पंधरा हजाराचा पीक विमा काहींना सतरा हजार पाचशेचा मिळणार आहे. अशी रक्कम वाटपाला मंजुरी भेटली आहे. त्यानंतर नुकसान भरपाईची पण अठरा हजार पाचशे, काहींना दहा हजार तर काहींना आठ हजार पाचशे अशी रक्कम मंजूर झालेली असून वाटप सुरू आहे. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमवण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे कसलीच काळजी, शक्यतो चिंता आता करत बसू नका. तुमच्यासाठी सर्वात मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारने आता जाहीर केलेला आहे. तर चला पैसे वाटप होणारे अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत, आता पुढील देखील यादी आपण बघण्याचं काम करूयात.
तर बघा, आता आलेल्या माहितीनुसार प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात पैसे वाटपाचा निर्णय घेतलेला आहे. आता पुढचे पण जिल्हे आपण बघतच आहोत, मात्र त्यापूर्वी शेतकरी मित्रांनो इकडे लक्ष द्या. आता पीएम किसान योजनेचे पण दोन हजार मिळणारच आहेत. हे दोन हजार रुपये तर बँक खात्यात येतील, हे कधी येणार ते तर माहिती सांगणारच आहे. मात्र आता तुम्हाला काय करायचं आहे, सरकारने सांगितलेली दोन कामे अर्जंट करायची आहेत. फक्त आता तीन दिवस शिल्लक राहिलेले आहेत. तीन दिवसाच्या आत काय करायचं आहे तुम्हाला, सरकारने सांगितलेली दोन कामे करायची आहेत. जर ही दोन कामे केली तर काय होईल, तुमचं नाव पीक विम्याच्या यादीत येईल, म्हणजे तुम्हाला काय होईल, पीक विमा देखील मिळेल व नुकसान भरपाईचे पण पैसे मिळतील. जर तुम्ही हे दोन कामे केली नाहीत तर तुमचं नाव पीक विम्याच्या पण यादीत येणार नाही, नुकसान भरपाईच्या पण यादीत येणार नाही. जरी नाव आलं तरी एखाद्या वेळेस पैसे मिळतील म्हणून सांगता पण यायचं नाही. त्यासाठी आता सरकारने नवीन नियम आणलेला आहे. ही दोन कामे करावीच लागणार आहेत तरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर चला नेमकी कोणती कामे आहेत व ती कामे कधीपर्यंत करावी लागतील व ती कामे केल्यावर पीक विमा कधीपर्यंत मिळेल व आज काय कोणतं काम करावं लागेल जेणेकरून पैसे मिळतील. तर चला आता सर्व काय तुम्हाला सांगतो. म्हणजे काय होईल, ही कामे जर तुम्ही लवकरात लवकर केली तर पीक विमा नुकसान भरपाईचे जेवढे काही पैसे आहेत तेवढे तुमच्या बँक खात्यावरती शंभर टक्के जमा होऊन जातील. आता सर्व काय माहिती आपण बघणार आहोत. तसेच अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटपाला सुरुवात होत आहे त्यांची यादी देखील आपण बघूयात. तर बघा, आता आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी तर आलेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांसाठी तीन मोठ्या आनंदाच्या बातम्या आलेल्या आहेत. आता सरकारचं काय म्हणणं आहे, सरकार काय सांगतंय, तर इकडे बघा, सरकारने आता काय केलंय, शेतकऱ्यांसाठी तीन मोठ्या आनंदाच्या बातम्या दिलेल्या आहेत. यामध्ये पहिले आहे पीक विमा सतरा हजार पाचशे रुपये, हे पैसे पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. दुसरी बातमी म्हणजे नुकसान भरपाईची, नुकसान भरपाई अठरा हजार पाचशे रुपये ही देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता जमा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला शक्यतो कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. सर्वात मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय सरकारने घेतलेला आहे. रब्बी पेरणी अनुदानाचे दहा हजार रुपये हे देखील तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. अशा तीन मोठ्या आनंदाच्या बातम्या आहेत. सर्वात आधी काय सरकार करत आहे तर अठरा जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे सतरा हजार पाचशे रुपये सुरू करत आहे. त्यानंतर लगेच नुकसान भरपाईचे पण अठरा हजार पाचशे खात्यावर टाकण्यास सुरुवात करत आहे. त्यानंतर रब्बी अनुदानाचे पण पैसे मंजूर केलेले आहेत. आता हे दोन्ही योजनेचे पैसे, नुकसान भरपाई पीक विम्याचे पैसे जसे जमा होतील तसे लगेच काही तासामध्येच दहा हजार रुपये अनुदान पेरणीसाठी जे सरकार तुम्हाला देणार आहे हे देखील तुमच्या बँक खात्यात जमा होईल. मात्र हे पैसे मिळवण्यासाठी आता सरकारने सांगितलेली दोन कामे केलेली असणं गरजेचं आहे. जर ही दोन कामे केलेली नसतील तर तुम्हाला ती अर्जंट करावी लागतील तरच तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. मग नेमकी ती दोन कामे कोणत्या आहेत व कधीपर्यंत करावी लागतील जेणेकरून आपल्या बँक खात्यात पूर्ण पैसे जमा होतील, आता सर्व काय माहिती आपण बघणार आहोत. त्यासाठी फक्त राहिलेला लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चालायचा आहे. तर चला लगेच बघूयात.
तर बघा, आता आलेल्या माहितीनुसार प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात पैसे वाटपाचा निर्णय सरकारने घेतला आहे. मात्र सर्वात आधी पैसे या अठरा जिल्ह्यामध्ये व ब्याण्णव तालुक्यामध्ये येणार आहेत. यामध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा तालुका जाहीर तर झालेला आहे. तर इकडे बघा, पुढील क्रमांकाची माहिती आलेली असून बुलढाणा जिल्हा बुलढा बुलढाणा जिल्ह्याचं नाव यादीत सरकारने घेतलेलं असून या ठिकाणी डायरेक्ट पैसे वाटपाचा निर्णय जाहीर झालेला आहे. शंभर कोटींपेक्षा जास्त निधी जाहीर झालेला असून पंधरा हजार रुपयांच्या पुढेच पीक विम्याची रक्कम बऱ्यापैकी शेतकऱ्यांना मिळेल. तर अठरा हजार पाचशे रुपयांपर्यंतची नुकसान भरपाईची रक्कम देखील शेतकऱ्यांना मिळून जाणार आहे. त्यामुळे जास्त काही चिंता काळजी करत बसू नका. सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी खुशखबर आता राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची देखील बातमी आपण बोलू शकतो. त्यामुळे आता तुम्हाला जास्त करून चिंता करत बसायचं नाही. सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला आहे. यानंतर इकडे बघा, चिखली तालुका यादीमध्ये चिखली तालुक्याचं पण नाव आलेलं असून या तालुक्यात देखील पैसे जमा होणार आहेत. आता या तालुक्यात कसं आहे तर इकडे बघा, चिखली तालुका पूर्व भाग, पूर्व भागात सर्वात आधी पैसे जमा होतील. त्यानंतर चिखली दक्षिणला देखील पैसे वाटप होणार आहेत. मात्र चिखली दक्षिणचा जो भाग आहे त्या ठिकाणी नुकसान भरपाईचे पैसे उशिरा मिळणार आहेत, मात्र लवकर पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे काळजी करायची नाही व रब्बी अनुदान पण लवकर मिळून जाईल, काळजी करायची नाही. तसेच आता एकंदरीत जर विचार केला तर चिखली उत्तर साईडला म्हणजे चिखली तालुक्याचा जो उत्तर साईडचा भाग आहे, उत्तर भागातील जे शेतकरी आहेत त्यांच्या बँक खात्यात पण पैसे लवकर जमा होऊन जातील, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. त्यानंतर पैसे वाटपाच्या यादीत पुढील क्रमांकाचा तालु-, तालुका आहे तो म्हणजे देऊळगाव राजा. तर इकडे बघा, जर तुम्ही या देऊळगाव राजा तालुक्यातील राहणारे असाल तर तुमच्या पण बँक खात्यात पैसे आता जमवणार आहेत. देऊळगाव राजामध्ये आता किती रुपये, एक हजार रुपयांपेक्षा जास्त रुपये, म्हणजेच की सध्या त्याला जर विचार केला तर काही शेतकऱ्यांना पीक विमा भरण्यासाठी एक हजार रुपये लागले, काहींना एक हजार रुपयांपेक्षा थोडी जास्त पन्नास एक रुपयाची जास्त रक्कम लागली होती. त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात काय होणार आहे, पीक विमा तर येणारच आहे, मात्र त्यांना नुकसान भरपाईचे पंधरा हजार ते अठरा हजार रुपये मिळणार आहेत. हे पंधरा ते अठरा हजार रुपये शंभर टक्के बँक खात्यात जमा होत-, होऊन जातील. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. तर चला अजून पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप होणारे अजून पुढचे कोणते तालुके आहेत, कोणते जिल्हे आहेत त्यांची पण यादी बघूयात व नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून पैसे आपल्याला सर्वात आधी मिळतील ती पण माहिती आपण पाहूयात. तर बघा, आता आलेल्या माहितीनुसार शेतकरी मित्रांनो पुढील तालुके जिल्हे यादी तर आलेली आहे. सरकारने काय सांगितलंय तर बघा, प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार. पीक विमा पुढील टप्पा सरकारने वाटप करण्यास मान्यता दिली. पैसे वाटपाच्या तारखा जाहीर पण झालेल्या आहेत, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. हा नोव्हेंबर महिना सुरू आहे, तुम्हाला माहीतच असेल. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच की शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता या महिन्यामध्ये टोटल रक्कम वाटपासाठी पूर्ण तयारी सरकारने केलेली आहे. तर याप्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे आता जमा होणार आहेत. आता रब्बी पेरणी अनुदान देखील जाहीर झालेलं असून आता यामध्ये बऱ्याच विभागातील जिल्हे सरकारने घेतलेले आहेत. या ठिकाणी बघू शकता सरकारचं स्पष्टपणे काय सांगणं आहे ते आपल्याला बघायला पण मिळत आहे. तर यादीमध्ये आलेल्या माहितीनुसार पुढील तालुका आहे जळगाव जामोद. जर जळगाव जामोद तालुक्यातील राहणारे असाल तर या तालुक्यात देखील पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे पूर्ण जमा करण्याचे सूचना राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे कसलीच काळजी शक्यतो चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. हा एक सर्वात मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला आहे. जळगाव जामोद येथील देखील शेतकऱ्यांना आता नक्की पैसे मिळणार आहेत. तर चला पैसे वाटप होणार आहे. अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत त्यांची देखील यादी आपण बघूयात. तर बघा आता आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा तालुका देखील या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे काळजी करू नका. खामगाव तालुका, जर या खामगाव तालुक्यातील राहणारे असाल तर खामगाव तालुक्यामध्ये देखील पैसे वाटप सुरू होत आहेत. खामगाव तालुका पूर्व साईड, उत्तर, दक्षिण साईड या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाहीये. पश्चिम साईडला पैसे थोडे उशिरा येतील, मात्र थोडी एवढं पण उशिरा होणार नाही, मागे पुढे होऊ शकतं, पण पैसे शंभर टक्के आता जमवणार आहेत. यानंतरचा तालुका आपल्याला तो तालुका बघायला मिळत आहे मेहकर तालुका. तर या ठिकाणी बघा मेहकर तालुक्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमवणार आहेत. मेहकर तालुक्यातील शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये डायरेक्ट देण्यात येणार आहे. त्यानंतर अठरा हजार पाचशे रुपये पण नुकसान भरपाईचे देण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला काळजी कसली चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. हा एक सर्वात मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळत आहे. कुणीच काळजी चिंता जास्त काय करत बसू नका. सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी राज्य सरकारच्या माध्यमातून आता आलेली आहे. त्यामुळे सर्वात महत्त्वाकांक्षी निर्णय राज्य सरकारने आता घेतलेला आहे. यानंतरचा तालुका जिल्हा कोणता आहे की त्या ठिकाणी पण पैसे वाटप सुरू होत आहेत. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांच्या याद्या आपण बघूयात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला म्हटलंच होतं की कोणती तरी दोन कामे करावी लागतील जेणेकरून पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे सर्वात आधी जमा होतील. तर ती कोणती कामे आहेत तर या ठिकाणी बघा, पहिलं काम आपल्याला करायचं आहे ते महत्त्वाचं असतंच ई के वाय सी. तर इकडे बघा ई के वाय सीचं हे काम करायचं आहे. म्हणजे तुम्हाला काय होईल, ई के वाय सी केल्यानंतर लवकरात लवकर पैसे तुमच्या बँक खात्यात जमा झाल्याचा मेसेज पण येणार आहे. म्हणजे मराठीमध्ये जर विचार केला तर एक संदेश आपण समजतो तशा प्रकारचा एक संदेश तुम्हाला दिला जाईल. त्यामध्ये काय असेल, क्रेडिट your account पंधरा हजार अठरा हजार जी काही नुकसान भरपाई पीक विम्याचे पैसे मिळतील ते जमा झालेले दिसतील. हे टोटल पैसे तुमच्या बँक खात्यात जमणार आहेत. दुसरं काम आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक असणं गरजेचं आहे. तिसरं काम फार्मर I D असणं गरजेचं आहे. जर फार्मर I D नसेल तर मग तुम्ही पीक विमा विसरा, नुकसान भरपाई विसरा, पैसे मिळणार नाही. त्यामुळे फार्मर I D काढलं नसेल तर काढून घ्या. फार्मर I D शेतकरी ओळखपत्र असणं गरजेचं आहे, तरच तुमच्या बँक खात्यावरती टोटल पैसे हे जमा होणार आहेत. पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप होणार आहे. अजून नेमके पुढचे कोणते तालुके आहेत, कोणते जिल्हे आहेत त्यांची देखील यादी पाहण्यासाठी आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. रोजची रोज अपडेट तुम्हाला नक्की बघायला मिळतील. तर भेटूयात येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.